शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते बावडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी. आमचे मित्र आहेत संतोष घोगरे साहेब, यांच्या फार्म हाऊसवर आपण आलोय. आता या ठिकाणी जर बघितलं तर तीन फिल्टर, एक कॅल्बाचा, एक नेटाफिमचा आणि दुसरा पण कॅल्बाचा. हा एकदम जुना, साधारणतः ह्याला एक 10 ते 12 वर्ष ह्या फिल्टरला इन्स्टॉलेशन करून झाल्यात. आता त्याचंच आपण क्लिनिंग जे आहे ते आज करणार आहे. आता क्लिनिंग करणं का गरजेचं आहे, याची सर्व्हिसिंग करणं खूप गरजेचं आहे शेतकरी बांधवांनो. कारण काय होतं, आपण बऱ्याच वेळा काय करतो, जे फिल्टर फ्लश आहे तो आपण व्यवस्थित करत नाही आणि जो करत नसल्यामुळं तुम्ही जर वाळू बघितली तर पूर्ण अशी गंजून गेली आणि आतून फिल्टर जरी बघितला तुम्ही तर पूर्ण त्याच्यातले जे मशरूम आहेत ते पूर्ण खराब झाले आहेत. आपण तेच काय करणार आहे, टोटल जे मशरूम आहेत त्यातले सगळे टोटल मशरूम काढून त्याच्या आतल्या लबरा जे आहेत ते पण आता आपण काढून घेऊन त्या ठिकाणी नवीन जे आहे ते आपण इन्स्टॉलेशन करणार आहे. आता असं केल्यामुळे होतंय काय, आता तर तुम्ही बघितलं तर आता बघू शकता तुम्ही मशरूम जे आहे ते पूर्णपणे खराब झाले आहेत. आता तुम्ही बघू शकता अशा अशा पद्धतीने टोटल मशरूम जे आहे ते खराब झाले आहेत, आतमध्ये वाळू गेले. आणि हीच वाळू काय होते, आपल्या ह्या सॅंड फिल्टरमधून तिकडे सेम ह्या आपला जो स्क्रीन फिल्टर आहे त्यामध्ये वाळू येते आणि तीच वाळू आपली परत ना ड्रिपमध्ये जाते किंवा हा वारंवार धुवा लागतो. त्यासाठीच आता आपण काय करतो, टोटली जे आहे ना ते मशरूम अशा पद्धतीने आपण काय केलंय, मशरूम मागवून घेतल्यात. ते टोटल नवीन मशरूम आहेत, बघू शकता. आणि लबरा, आता लबर जर तुम्हाला बघायचे म्हणलं तर तुम्ही आता लबर सुद्धा बघू शकता. ह्यातली टोटल खराब झाले. आता नवीन लबर असे येते आणि हे टोटल जुने झालेले लबर. आता आपण काय करणार आहे, टोटल सगळ्या लबरा काढून घेणार आहे. परत ना व्यवस्थितरित्या सगळं आतली जी घाण आहे, जी वाळू चिटकलेली आहे, ती सगळी टोटल काढून घेणार आहे. आणि त्यानंतर परत ना मग आपण लबरचं इन्स्टॉलेशन करून त्यानंतर मग आपण जे काय आपले मशरूम आहेत ते आपण त्याच्यानंतर त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण वाळू त्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे काय होतंय, जसा आपला कंपनीतून फिल्टर येतो तशा पद्धतीनं हा फिल्टर आपला होणार आहे. शेतकरी बांधवांनो, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, इकडं इंदापूर, इकडं पंढरपूर, इकडं मोहोळपर्यंत कुठल्याही तालुक्यातलं जर तुमचा फिल्टर जर क्लीन करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आम्ही तुमचं जे फिल्टरचं काम आहे ते एकदम जसं कंपनीनं जसं होऊन येतं तशा पद्धतीनं आपल्याला करून आम्ही देऊ.
शेतकरी बांधवांनो, आता आपण या ठिकाणी बघू शकता टोटल जेवढे जुने मशरूम आहेत का नाही, लबरा मशरूम अशा पद्धतीने सगळं टोटल लबरा त्याच्या खराब झाल्या होत्या. आपण काय केलं, सगळ्या लबरा ज्या आहेत टोटल काढून घेतल्या त्या आणि मशरूम पण काढून घेतले. मशरूम जर बघितलं तुम्ही, हवा सगळं खराब झालंय. आणि आता आपण काय करतोय त्या ठिकाणी आता टोटल लबर आणि मशरूम जे जुनं सगळं होतं आतलं सगळं आपण काढून घेतलंय. आणि आता टोटल आता आपण काय करतोय, आता ह्याच्यावर आता ही नवीन लबर आपण एक इन्स्टॉलेशन केली आहे. आता दुसरी जी लबर आहे ते आपण या ठिकाणी दुसऱ्या म्हणजे सगळ्या टोटल जेवढ्या लबर आहेत त्या तेवढ्या आपण लबर अशा पद्धतीने बसवणार आहोत. आता बघू शकता तुम्ही, लबर जर अशा आणले तर व्यवस्थितरित्या बसते आणि लबर अशा टोटल बसवणार आहे. आणि त्याच्यावरती आपण जे आहे ते मशरूम आहे ना अशा पद्धतीने स्टे करणार आहे. लबरला ऑलरेडी आट्या येते, त्यामुळे ह्याला काय आट्या बिट्या पाडायची गरज नाही. डायरेक्ट मशरूम आपलं टोटल अशा पद्धतीने बसवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण लबर आणि मशरूम बसवून टोटल सगळे जेवढे आता ह्याच्या साधारणतः 45 बसतात. ह्यामध्ये विषय काय आहे शेतकरी बांधवांनो की लबर आणि मशरूम ह्यात प्लेट येते एक. आता ही प्लेट काय गंजली नाही, जर गंजली असली तर फिल्टर त्याचा काय उपयोग होत नाही, त्यातनं वाळू तुमचे 100% जाणार. आता टोटल प्लेट जी आहे ती व्यवस्थित आहे, त्यामुळे आता आपण काय करतोय लबर आणि मशरूम बसवतो. ह्या सगळ्या जर फिल्टरमध्ये जर महत्त्वाचा पार्ट कुठला असेल तर हे लबर आणि हे मशरूम. ह्या मशरूममधलं एक जरी मशरूम तुमचा खराब झाला, फुटला किंवा काय झाला, टोटल जेवढी फिल्टरमध्ये तुमच्या सँड आपण वाळू टाकणार आहे तेवढी टोटल वाळू जे आहे तिकडे जाणार. त्यामुळं फक्त करायचं काय आहे की ज्यावेळेस आपण फिल्टर इन्स्टॉलेशन करतो त्यावेळेस आपण वारंवार पाणी देतो, आठवड्यातनं कमीत कमी. आता ह्याचं जर बघितलं तर ह्याचं साफ जे आहे ते लवकर करावं लागतं, पण आठवड्यातनं कमीत कमी एकदा 3 दिवसातून एकदा तरी फिल्टर फ्लशिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे होतंय काय की फिल्टर जर फ्लशिंग तुम्ही व्यवस्थित केला तर तुमचं जी फिल्टरची लाईफ जी आहे ती जास्त काळ टिकणार आणि त्यामुळं वाळू पण तुमची सँड खराब होत नाही. आता ह्यामध्ये 10-12 वर्ष झालं सोडा, ह्यांनी 10-12 वर्षात काय सुद्धा केलं नव्हतं. आपण फर्स्ट टाइमच 10-12 वर्षात ह्याची क्लिनिंग करतो आता. त्यामुळं आता आपण लबर बसवून घेतली, त्याच्यानंतर मशरूम बसवून घेतलं, त्याच्यावर जर आपण सँड टाकली, जर जेवढा फिल्टर आपला जसा कंपनीत आला होता तसा 100% होणार. आणि जेवढे दिवस अगोदर चाललाय, आता बाहेरून जर बघितलं तर तुम्ही कुठूनही काय गंजला नाही, फिल्टर व्यवस्थित आहे, त्यामुळं अडचण काय येत नाही. तुमचा जर जुना फिल्टर असेल अशा पद्धतीचा आणि जर ते सँड फेकत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, 100% खात्रीशीर काम हे तुमचं करून दिलं जाईल. आणि आता आपण ह्याच्यावर काय करणार, हे झाल्यानंतर हे आपण सँड टाकणार आहे ह्याच्यावर आणि मग चालू करून बघणार आहे.
शेतकरी बांधवांनो, आता बघू शकता आपण काय केलंय, सगळं टोटल जे आहे लबरा ते व्यवस्थित बसवून घेतल्यात. आता तुम्ही बघू शकता लबरा जे आहे ते अशा पद्धतीने बसलेले आहेत. टोटल आतलं सगळं क्लीन करून आपण काय केलंय, लबरा साधारणतः ह्याच्यामध्ये 45 लबरा बसतात आणि टोटल लबरा जे आहे ते आपण असं अशा पद्धतीने बसवून घेतलंय. आणि आता ह्याच्यावर काय करणार आहे आपण, स्टेप बाय स्टेप व्यवस्थितरित्या जे आपले नवीन मशरूम आहेत, नवीन मशरूम आणि हे जुने सगळं मशरूम, ते आपण नवीन मशरूम बसवून घेणार आहे. फिरवून व्यवस्थितरित्या टोटल बसवून घेणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता आपण काय केले, लबरा बसवून घेतल्या, त्याच्यानंतर आपण टोटल जे आहे ते मशरूम बसवून घेतलं आणि त्याच्यावरती आपण नवीन सँड टाकणार आहे. तुम्ही बघू शकता वाळू अशा पद्धतीचे आहे, नवीन वाळू टोटल जे आहे ते आपण त्याच्यावर टाकून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता मशरूम जे आहे ते आपण किती व्यवस्थितरित्या बसवून घेतले. टोटल मशरूम जे आहे ते आपण अशा पद्धतीने घेतलंय. अगोदरचं जर जुनं तुम्ही बघितलं असाल तर अशा पद्धतीचं जुनं होतं, आता आपण अशा पद्धतीने नवीन करून घेतलंय त्याचं. आता ह्याच्यावरती वाळू टाकली का जे आपला टोटल फिल्टर जो आहे तो एकदम नवीन झाला. जेवढ्या दिवस आधी चाललाय इतक्या दिवस अजून पुढे चालणार. आपण सगळ्यात प्रथम काय केलं, जुनं मशरूम लबरा सगळ्या काढून घेतल्या, त्यानंतर नवीन लबरा इन्स्टॉलेशन केलं, त्यानंतर परत मशरूम बसवून घेतलं आणि त्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपण सँड टाकतोय. आणि नेटाफिम कंपनीची सँड आहे, वाळू कुठल्या जरी कंपनी टाकली तरी काय अडचण येत नाही. साधारणतः 250 ते 220च्या मध्ये वाळू यामध्ये बसते आणि तेवढीच त्याला पाहिजे राहते. तुम्ही जर नव्यानं इन्स्टॉलेशन करत असाल तर ह्या गोष्टी काय गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला फायदा हा 100% होईल. आणि हा व्हिडिओ आणि ही आपल्याला जुना फिल्टर सर्व्हिसिंग करण्याची माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.